आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही सुरेश धस अशोक मोहिते आणि कृष्णा आंधळे यांच्या विषयी सुरेश धस यांच्या प्रतिक्रिया अशोक मोहिते प्रकरणात जे आरोपी होते ते कर्नाटकात पकडलेत ते कृष्णा आंधळे यांचे मित्र आहेत मी अजूनही म्हणतोय आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाहीये मोहिते गंभीर आहे आणि त्या प्रकरणात कलम तीनशे सव्वीस ऐवजी एकशे नऊ करावं जेणेकरून हे आज जातील कृष्णा आंधळे फरार पण सापडेल तो फार दिवस बाहेर राहणार नाही मी आखा आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे दुसरा असं आहे की दोन महिने झालं तरी कृष्णा आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंध्रेचे मित्र आहे म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे त्याच्यामुळं त्याच्यावरती थ्री ट्वेंटी सिक्स जी केलेली आहे एसपीन ती तीनशे ऐवजी तीनशे सात म्हणजे एकशे नऊ हे लवकरात लवकर करावी म्हणजे हे लोक आतमध्ये राहतील दोन महिने झाले कृष्ण आंधळी फरार आहे तो फरार आहे याचं कारण त्याला कोणाचंही स्वारस्य नाही अशा प्रकारचे रिपोर्ट पोलीसकडने येत आहे सापडेल असं आमचं मत आहे हे फार दिवस काय राहील असं वाटत